नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत येणाऱ्या सगळ्या जिल्हा न्यायालयामध्ये जी भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्याचे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट काय केलं की आलेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथं जे आहे ही पोस्ट आहे ती, ह्या पोस्टमध्ये तुम्ही काय करू शकता की आता स्टेनोग्राफर ग्रेड 3, त्याच्यानंतर ज्युनियर क्लर्क आणि पिऊन आणि हमाल या पदाकरिता ही जाहिरात होती. तर तुम्ही जर गेलात तुम्ही इथे आपल्या ऑनलाईनच्या इथे लॉगिन, तर इथं काय करायचं, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो की तुमचा लॉगिन ID असेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. आणि तुम्ही काय करू शकता, तुमचे हे आहेत ॲडमिट कार्ड, ते काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर ही जी परीक्षा आहे तर ती बघू शकता तुम्ही. तर ही होणार आहे 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी रोजी होणार आहे. ओके, 14 फेब्रुवारी रोजी. लिंक तुम्हाला इथे दिलेली आहे, तर या लिंकनुसार आणि ही लिंक सेमच आहे. ओके, या लिंकनुसार तुम्हाला ती भेटणार आहे हॉल तिकीट. त्याच्यानंतर ना अजून गोष्ट आहे की मॉक टेस्ट द्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता की या इथे मॉक टेस्ट देऊ शकता. ओके, याची ज्युनियर क्लर्कसाठीची. आणि त्याच्यानंतर ना जर तुम्ही हमाल आणि पिऊनची द्यायची असेल इथे या लिंकवरती तुम्ही जाऊन काय करू शकता की मॉक टेस्टची लिंक देऊ शकता. ओके, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.